नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Patil Goat Farm मित्र यूट्यूब या चॅनलवरती. आज आपण आलो आहोत पारोळ्याच्या शेळी बाजार बघायला. पारोळ्याच्या शेळी बाजारचा व्हिडिओ मी खूप दिवसापासून आपल्या चॅनलवरती टाकलेला नाही आहे. आज तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवतो आहे. मला बरेच लोकांचे कमेंट होते की दादा पारोळ्याचे शेळी बाजार दाखवा, शेळी बाजार दाखवा. तर मी आज तुम्हाला शेळी बाजारचा व्हिडिओ दाखवला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया मग आता पारोळ्याचा शेळी बाजार. बघा मित्रांनो, ही जनलेली का भाऊ?
हा, दोन बच्चे तिला, तिला दोन बच्चे, हिला दोन हा, दोन दोन बच्चे तिला दोघांना.
पोटाखाली दोन बच्चे आहे का? काय पाट आहे का बोकडी आहे?
पाठ बोकड्या, पाठ बोकड्या.
पाट बोकडे, पाट बोकडे. बघा मित्रांनो, जनलेल्या बकऱ्या त्या भावाकडे पारोळ्याच्या बाजारामध्ये. तुम्ही बकऱ्या वगैरे बघू शकता, ताज्या जनलेल्या दोघं. काय किंमत सांगितली बरं भाऊ?
त्यांचे 30,000 रुपये सांगितले, 70,000च्या मागताय त्यांना.
27,000पर्यंत मागताय.
मागताय.
आपण अपेक्षा
अपेक्षा कमी मध्ये होऊन जातील, 29 फायनल आहे त्यांच्या.
व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होणार आहे. बघा मित्रांनो, दोघं बकऱ्या जनलेल्या आहे,
दोन दोन दात पाठ आहे त्या.
ताज्या जनलेल्या आहे. तुम्ही बकऱ्या वगैरे बघू शकता, लहान कडे तिच्या पोटाखाली.
इकडे काय दिलं तुम्ही? तुम्ही तर बोला, काय देता?
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
भूषण राजेंद्र पाटील, 8552071080.
80. दर बाजाराला असतो ना?
हो, दरबाजार.
बघा मित्रांनो, आपण आपल्या चॅनल थ्रू त्या भावाचे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे. दर बाजाराला असतो तो भाऊ. अतिशय टॉप क्वालिटीचे शेळ्या आलेले आहेत आज पारोळ्याच्या बैल बाजारामध्ये, शेळीच्या बाजारामध्ये.
काय नाही, काय करत.
या शेळीचे काय सांगितले हो दादा? हा का दादा, या शेळीचे काय सांगितले? हा असं आहे का? किंमत तर सांगा हो.
हा चलले हे 18,000 रुपये.
जनलेली कधी?
हा, दोन बोकडे आहेत तिला.
दोन बोकडे तिच्या खाली. हे का?
हां.
बघा मित्रांनो, दोन बोकडे तिच्या खाली. फायनल कशी होईल दादा ही?
16,000.
16,000पर्यंत. मागताय कोणी?
हां, मागून आले.
कितीपर्यंत?
14,000चा.
14,000ची. बघा मित्रांनो, शेळी वगैरे बघू शकता, तिच्या पोटाखाली दोन लहान कडे, लहान कडे तिच्या खाली.
ते 12,000.
ही जोडीचे का?
हा, बोकडे आहेत दोन्ही तिला.
हिला 12,000. व्यवहारामध्ये काही
बस फायनल 15 सांगायचे आणि 12 द्यायचे.
15 सांगायचे, 12पर्यंत द्यायची. बघा मित्रांनो, तुम्ही शेळी वगैरे बघू शकता, दोन आहे.
दोन आहे.
हिला पण दोन आहे. हिचे काय सांगितले?
14,500.
14,500.
तुला पण 12 द्यायची.
फायनल आले की तर 12पर्यंत. बघा मित्रांनो, नगर देवळ्याचे व्यापारी ते दर बाजाराला असतात. ते सावदा, पारोडा असे शेळींचा बाजार वगैरे करतात ते भाऊन. ते व्यापारी ते त्यांचा आपण आधी व्हिडिओ पण बनवलेला आहे. भाऊ, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगून दे.
श्याम पाटील, नगर देवळा.
श्याम पाटील, नगर देवळा. Mobile number?
932525 9553.
932525 9553. बघा मित्रांनो, तुम्हाला जर शेळ्या वगैरे खरेदी करायच्या राहिल्या तर तुम्ही त्या भावाशी संपर्क करून शेळ्या खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली दादा याची?
सांगा.
हां.
या दोन्ही 30,000.
30,000. काय गाभण आहे का दोघं?
दोन्ही गाव नाही.
गाभण आहे. तुमचं नाव सांगा.
समीर देशमुख.
राहणार?
मसावत.
Mobile number?
94 20 34 80 53.
94 80 53. 53. फायनल कसे होतील दादा हे?
फायनल 28,000 आहे.
28,000पर्यंत. बघा मित्रांनो, फायनल 28,000पर्यंत सांगितले दादा त्यांनी शेड्या. तुम्ही शेड्या वगैरे बघू शकता. गाभण शेड्या दोघं. जर तुम्हाला खरेदी वगैरे करायचे राहिले तर ते भाऊ मसाजचे व्यापारी ते. कुठला कुठला बाजार करता दादा आपण?
नेरी, जळगाव.
नेरी, जळगाव, पारोळा. बघा मित्रांनो, तीन बाजार करतात ते दहा ते. जर तुम्हाला कुठल्याही बाजारामध्ये खरेदी वगैरे करायचं राहिलं तर तुम्ही त्या दहा संपर्क करून शेळ्या खरेदी करू शकता. आज बाजार पूर्ण छान भरलेला आहे पारोळाचा शेळी बाजार. खरेदी केली का होई? खरेदी केली?
हो.
कितीमध्ये?
हे 7,000ला.
7,000 आला.
हो.
तुमचं नाव सांगा.
बापू कोळी, पळासखेडे मिराचे.
मिराचे पळासखेडे.
हां.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
9158494089.
तुम्ही म्हणजे शेळ्या खरेदी विक्री व्यापारीचं काम करता असं आहे का?
खरेदी विक्री करतो. हो.
आज शेळ्या वगैरे आणल्या होत्या का विकायला?
नाही, इथे खरेदी करतो आम्ही.
तुम्ही इथं खरेदी करता आणि कुठला बाजाराला?
धरणगाव.
धरणगाव बाजाराला विकता.
धरणगाव नेरी मार्केट.
बरं बरं. बघा मित्रांनो, त्यांनी आज पारोळ्याच्या शेळी बाजारमध्ये शेळी खरेदी केलेली आहे. ही कोणती काठवाडी जातीची गाई?
काठवाडी, काठवाडी जातीची.
काठवाडी आहे.
हो.
पहिला लढू का?
नाही, दुसरा नाही आता.
दुसऱ्या नाही आता. गाभण आहे?
आता का बने.
गाभण आहे. किती दिवसाची गाभण आहे?
ते 3 महिन्याची.
3 महिन्याची गाभण आहे. बघा मित्रांनो, टॉप शेळी आहे. तुम्ही शेळी वगैरे बघू शकता. 3 महिन्याची गाभण आहे, काठवाडी जातीची. ओके दादा, तुम्हाला एक फेरफटक्याचा व्हिडिओ म्हणून मी बनवतोय मित्रांनो. हे काय भाऊ, सगळे बोकडे का? सगळे बोकडे. एकाचे काय सांगितले?
एकाचे 1,250 रुपये.
1,250 प्रमाणे. किती नग आहे?
सौ आहे सौ.
सौ नग आहे का? बघा मित्रांनो,
36,000 रुपयाचे द्यायचे हो. कसू भाऊ
6,000 प्रमाणे 36,000ला द्यायचे.
द्यायचे.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
दानिश खाडी अंमळनेर.
अमळनेर. Mobile number?
9730734783. English मी अंगोठा.
83. दर बाजाराला असतो का भाऊ?
दर बाजारला.
बघा मित्रांनो, दर बाजाराला असतो तो भाऊ. शेळ्या वगैरे खरेदी विक्रीचं काम करतो तो भाऊ, व्यापारी आहे. आणि या शेळींचे काय सांगितले भाऊ?
शेडींचे 14,000 रुपये.
गाभण आहे का दोघं?
नाही, खाली आहे.
खाली आहे. व्यवहारामध्ये काही कमी जास्त?
13.5चे.
13.5चे फायनल.
फायनल लागेल पाठा ते.
लागलेले आहेत का किती? 2-3 महिन्याचे लागलेले आहेत का? 2-3 महिन्याचे लागलेले आहेत का त्या? तुमच्या आल्या का त्या?
नाही भाऊ, ना बोलू.
मागताय कोणी?
मागते ना.
कितीपर्यंत?
12,000.
12,000पर्यंत. बघा मित्रांनो, 12,000पर्यंत मागताय. 13,500 त्या त्यांची अपेक्षा आहे.
हे बोकडांचे काय सांगितले भाऊ? हो दादा, या बोकडांची काय किंमत सांगितली?
ये बोकड़ा की 40,000.
दोघांची?
दोनों की.
दाताला आहे का ते?
हाँ, छः दाते.
चार चार दात आहे क्या?
नहीं, छः छः दाते.
छे छे दात. फायनल कैसे होंगे?
फाइनल हो जाएंगे ना वो 25 के.
25 के. मागताय कोणी बाजारात?
नहीं.
नाही का? मागणी वगैरे झाली नाही का अजून? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अरे मोबाइल नंबर क्या हो, सब पहचान.
बघा मित्रांनो, त्या भावाचे मोबाईल नंबर द्यायची इच्छा नाही आहे. तुम्ही बोकड वगैरे बघू शकता. बाजारभावासाठी 35,000 तो भाऊ सांगतोय. मोठले बोकड आहे ते. याच्या सिंगलचे काय सांगितले? 22. द्यायचे किती? 20,000पर्यंत. बघा मित्रांनो, याचे सिंगलचे 22 सांगितले, 20,000पर्यंत द्यायचं आहे. तुम्ही बोकड वगैरे बघू शकता. मोठाळ बोकड आहे, गावरान बोकड आहे. मी तुम्हाला परत पुढे फेरफटक्याचा व्हिडिओ दाखवतो आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय भाऊ, शेळी आहे का? काय सांगितले या शेळ्यांची? शेळ्यांची काय किंमत सांगितली?
शेळ्यांची?
हां, चालू आहे तुझा यावर चालू आहे का? काय बाबा, बोकड आहे का?
हा, बोकड आहे.
काय सांगा ते सांग.
15,000.
दोन्ही सांग.
हा.
फायनल कसं होतील?
फायनल तुम्ही मागा ना.
तुम्ही तर सांगा.
तुम्ही दिले का वाले?
12,000.
हा.
12,000.
असं.
बघा मित्रांनो, बोकड बघू शकता तुम्ही, लहान लहान बोकड आहे. 15,000 सांगताय बाबांचे. तुम्ही बाजारभावामध्ये शेळींचा बाजारभाव बघू शकता. मार्केट थोडी टाईट आहे आजची शेळ्यांची, बोकडांची, पाटांची. या शेळीचे काय सांगितले भाऊ? या शेळीचे काय सांगितले दादा?
बोल भाऊ.
काय सांगितले?
10,000, 10,000.
10,000. गाभण आहे का?
हो, 2.5-3 महिन्याची लागली.
लागलेली आहे. पोटाखाली काही नाही का? कशी द्यायची फायनल?
फायनल द्यायची आहे भाऊ 8 पर्यंत.
8पर्यंत. बघा मित्रांनो, 8,000पर्यंत द्यायची अपेक्षा आहे दादा आणि त्याची. व्यापारी का दादा तुम्ही?
हो.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव आहे मोहिद्दीन खाटीक.
राहणार?
मोहिद्दीन खाटीक.
राहणार?
खर्डी.
खर्डी. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
9503
9503 59 38 34.
59 38 34.
बघा मित्रांनो, त्या दादा त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. 10 बाजाराला असता का तुम्ही? डेली बाजाराला असता का? बघा मित्रांनो, डेली बाजाराला असतात ते दादा. ते शेळ्या खरेदी विक्री काम करतात ते. त्यांचा मोबाईल नंबर व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे. जर तुम्हाला खरेदी वगैरे करायचं राहिलं, तुम्ही त्या दादा त्यांशी संपर्क करून शेळ्या खरेदी करू शकता. हे पट्टीला काय सगळे भाऊ, बोकड आहे का पाडा आहे?
बोकडे.
बोकड आहेत का? काय सांगितले यांचे? एकाचे
कोणतं लागा?
एकाचे काय सांगितले?
4,500.
4,500 प्रमाणे. व्यापारी का
हा, शेतकरी शेतकरी.
शेतकरी का? तुझं नाव सांग.
जितू आबा पारधी.
राहणार?
उठावत, शिरपूर उठावत.
Mobile number?
Mobile number द्या.
ध्यान में नाही आहे. बघा मित्रांनो, त्या भावाचा मोबाईल नंबर लक्षात नाही आहे. आज बाजार खूप छान भरलेला आहे पारोळाचा. तुम्ही शेळी बाजार बघू शकता, मोठाच बाजार भरलेला आहे आज.
तो भाऊ द्याव सांग. नाही, आपल्याकडे कोण कोण देणार? 9.5 सांगले आपण.
कितीला मागताय?
त्यांनी मागले नाही भाऊ.
चालू आहे का?
हा, चालेल चालेल, नाही चालेल, व्यवहार चालू आहे.
चालू द्या, चालू द्या.
नाही ते हा, तुम्ही बोला बोला. 9.5 सांगितलं, 9.5. लेवा लेवा ना सांगा डायरेक्ट. लेवा लेवा तुम्ही बोला ना. एक त्या भाऊ बच्चा बाहेर येणार आहे भाऊ. उचलले घरी बच्चा उचल. असं असं उचलून काम करा. हा, बरोबर आहे. 6,000 बरोबर. 1.25 7 ना 8 नाही तो मागून दादा लोक मारा.
काय आणले?
गाड़ी में बच्चे आहेत, गाड़ी में टाकेल.
गाडीमध्ये टाकले का?
काय करा ती ना तू 22,000 रुपये बोलू के मैं देखो दादा, दादा जबान रहती है ना.
काय मावशी सगळे काय सगळे
अरे वो फालतू बात है भाई, वो छोड़.
पाटा बोकडे. कशी सांगितली किंमत?
23,000 के
किंमत कशी सांगितली?
पाचीस ना लेवाना आहे का?
हा, नाही नाही, कशी सांगितली बा किंमत?
किंमत 35,000.
हा, 35,000. बघा मित्रांनो, ते मावशीने ते विकायला आलेले आहे. पाटा काही बोकड आहे, 5,000 नग आणलेले आहे त्यांनी. 35,000 सांगताय. काही कमी जास्त मावशी?
कमी जास्त होऊन जाईल ना.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार का? बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
फायनल कधी आहे मावशी?
फायनल लागे दे का, मी 35 सांगलो ना, 30 पर्यंत सोडून दे.
30 पर्यंत सोडायची. मोबाईल नंबर लक्षात आहे मावशी तुमचा?
शे ना.
असं आहे का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आमचा मोबाईल तो माणूस येते, तो सांगेल.
असं आहे का? तुमचं नाव तर सांगून द्या.
सुंदरबाई.
राहणार?
सार्वे.
सार्वे.
हा.
बघा मित्रांनो, सारवायची ती मावशी राहणारी. पाच नग आणलेले यांनी, 30,000पर्यंत फायनल होणार आहे. जर तुम्हाला खरेदी वगैरे करायचं राहिलं तर सारव्याला राहते ते मावशी. त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही लक्षात नाही आहे. घरचे का मावशी आहे तुमचे?
घरचेच आहेत.
घरचे सगळे.
हा.
बघा मित्रांनो, घरचे आहे त्यांचे.
दोरी देखून या ना तुम्ही, घरची जे ना, व्यापारची नाही.